मित्रांनो, टोमॅटो लागवड करत असताना योग्य खत व्यवस्थापन जर आपण केलं तर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण टोमॅटो पिकापासून कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन हे घेऊ शकतो. त्यामध्ये मित्रांनो टोमॅटो लागवड करत असताना मुख्य पोषक तत्व असतील, त्याचबरोबर मित्रांनो सूक्ष्म पोषक तत्व असतील म्हणजेच मायक्रोन्यूट्रिशन असतील आणि त्याचबरोबर मित्रांनो दुय्यम पोषक तत्व यांचा जर चांगल्या प्रकारे योग्यरित्या जर आपण टोमॅटो लागवड करत असताना जर वापर केला तर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर टोमॅटोचं आपण उत्पादन घेऊ शकतो. एकंदर मित्रांनो टोमॅटो लागवड करत असताना कोणकोणते खत व्यवस्थापन करावे, त्याच्यामध्ये मित्रांनो रासायनिक खत व्यवस्थापन, जैविक खत व्यवस्थापन कशा प्रकारे असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो टोमॅटो लागवड करत असताना ज्यावेळेस तुम्ही शेत वगैरे तयार करत असतात अशा वेळेस मित्रांनो तुम्हाला जैविक शेणखताचा वापर करणं गरजेचं आहे. जे तुम्ही शेणखत वापर करत आहात ते पूर्णपणे कुजलेलं शेणखत वापर करणं हे गरजेचं असतं, कारण की मित्रांनो चांगल्या प्रकारे कुजलेलं शेणखताचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे येणाऱ्या काळामध्ये टोमॅटो पिकापासून आपण उत्पादन घेऊ शकतो. परंतु मित्रांनो बऱ्याचदा शेणखत जर आपण व्यवस्थितपणे कुजलेलं जर नसेल तर अशा वेळेस मोठ्या प्रमाणावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव देखील या शेणखतामुळे होत असतो. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पूर्णपणे कुजलेल्या शेणखताचा वापर करणं हे गरजेचं असतं. एकंदर मित्रांनो टोमॅटोची लागवड करत असताना साधारणतः चार ते पाच ट्रॉलीपर्यंत शेणखताचा प्रति एकरासाठी तुम्हाला वापर करायचा आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्पादन हे भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर दुय्यम पोषक तत्वामध्ये कॅल्शियमची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असल्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटचा देखील याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये दुय्यम पोषक तत्वांमध्ये सल्फर आणि कॅल्शियमची मात्रा मोठ्या प्रमाणावर या खतामध्ये आपल्याला बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये फॉस्फरसची देखील मात्रा चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळत असते. त्यामध्ये मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करत असताना साधारणतः ऐंशी ते नव्वद किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेट जर तुम्ही वापर करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दाणेदार जे सिंगल सुपर फॉस्फेट बाजारामध्ये उपलब्ध आहे त्याचा तुम्ही एकंदर वापर करा, जेणेकरून चांगल्या प्रकारे तुम्हाला याचा बेनिफिट हा भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो प्रति एकरासाठी तुम्हाला अठरा शेहेचाळीस झिरो म्हणजेच डी ए पीचा देखील वापर करायचा आहे. अठरा शेहेचाळीस झिरो म्हणजेच डी ए पी या खताचा वापर करत असताना प्रति एकरासाठी ऐंशी किलोग्रॅमपर्यंत टोमॅटो लागवड करत असताना डी ए पीचा वापर करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर मित्रांनो डी ए पी जर तुम्ही वापर करत असाल तर त्यामध्ये स्पेशल तुम्हाला एम ओ पीचा देखील वापर करणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो एम ओ पीचा वापर करत असताना चाळीस किलोग्रॅमपर्यंत तुम्ही एम ओ पी वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्हाला अठरा शेहेचाळीस आणि एम ओ पीचा जर वापर करायचा नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस असेल, त्याचबरोबर चौदा पस्तीस चौदा असेल, त्याचबरोबर बारा बत्तीस सोळा असेल, या तीन ग्रेडपैकी कुठल्याही एका एन पी के खताचा वापर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. जर मित्रांनो तुम्ही दहा सव्वीस सव्वीसचा जर वापर जर याच्यामध्ये केला तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं वेगळं एम ओ पी घेण्याची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो एकंदर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा या तिघांपैकी कुठल्याही एका एन पी के खताचा तुम्ही वापर करू शकतात. जर मित्रांनो तुम्हाला डी ए पी ऐवजी जर या खतांचा वापर करायचा असेल तर प्रति एकरासाठी सत्तर ते ऐंशी किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा यासारख्या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो याचा वापर झाल्यानंतर साधारणतः चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे कालवून याचा वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो बऱ्याचदा जमिनीमध्ये काही कीटक असतात, बुरशीजन्य रोग वगैरे असतात, यांना व्यवस्थितपणे कंट्रोल करण्याकरिता याच्यामध्ये तुम्हाला निमोळी पेंडचा देखील वापर करायचा आहे. मित्रांनो टोमॅटो लागवड करत असताना निमोळी पेंडची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यामध्ये मित्रांनो निमोळी पेंडचा वापर करत असताना साधारणतः चार ते पाच गोणीपर्यंत तुम्हाला निमोळी पेंडचा वापर हा टोमॅटो लागवड करत असताना करायचा आहे. मित्रांनो निमोळी पेंटबरोबरच तुम्ही रिएजंट जे कीटकनाशक आहे, जे मित्रांनो पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध आहे, त्या रिएजंट कीटकनाशकाचा देखील निमोळी पेंटमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून त्याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला मिक्स मायक्रोन्यूट्रिशनचा देखील वापर करणं गरजेचं आहे. कुठल्याही नामांकित कंपनीच्या मिक्स मायक्रोन्यूट्रिशनचा प्रति एकरासाठी दहा किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला टोमॅटो लागवड करत असताना मायक्रोन्यूट्रिशनची गरज भासणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला मिक्स मायक्रोन्यूट्रिशन दहा किलो वापरणं गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो ज्यावेळेस आपण मिक्स मायक्रोन्यूट्रंट वगैरे वापरतो त्याबरोबरच पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी, त्याचबरोबर योग्य ती खतं जी आहे ती खतं अपटेक करण्यासाठी, त्याचबरोबर झाडं हिरवेगार व्यवस्थितपणे वाढ होण्याकरिता, योग्य वेळेवर योग्य वाढ होण्याकरिता ही जी आपण खतं वगैरे देतो आहोत ही खतं पूर्णपणे अपटेक करण्याकरिता तुम्हाला सीविड खताचा देखील याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. सीविड खताचा वापर करत असताना मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही टाटा रॅली गोल्ड आहे या टाटा रॅली गोल्डचा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो सागरिका गोल्ड याचा देखील वापर करू शकतात. सागरिका गोल्डचा वापर करत असताना प्रति एकरासाठी वीस किलोग्रॅमपर्यंत सागरिका गोल्डचा वापर करायचा आहे. जर तुम्ही टाटा रॅली गोल्डचा जर वापर करत असाल तर साधारणतः चार ते पाच किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी टाटा रॅली गोल्ड याचा वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो एकतर टाटा रॅली गोल्डचा तुम्ही वापर करा, एकतर सागरिका गोल्डचा तुम्हाला याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो चांगल्या प्रकारे ही जी खतं आहेत ही व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतल्यानंतर पूर्णपणे जी ही खतं आहेत ही खतं व्यवस्थितरित्या एकसारख्या प्रमाणामध्ये बेड पाणून बेडमध्ये तुम्हाला ही खतं गाडणं गरजेचं आहे. मित्रांनो ही जी खतं तुम्ही टोमॅटो लागवड करत असताना जर दिली तर येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे जबरदस्त उत्पादन हे टोमॅटोमधून आपण घेऊ शकतो. एकंदर मित्रांनो, टोमॅटो लागवड करत असताना या खतांचा तुम्ही शंभर टक्के वापर करू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला हा भेटू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, त्याचबरोबर तुम्हाला या व्हिडिओबद्दल जर काही शंका वगैरे जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.